नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, आजपासून पौष महिना सुरू झाला आहे. या पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाच्या व्रताला अतिशय महत्त्व आहे. हे व्रत पौष महिन्यात रविवारी करतात आणि आज आहे पौष महिन्यातला पहिला रविवार. किती सुंदर योगायोग आहे बघा. हा महिना सूर्यनारायणाच्या उपासनेचा आणि सुरुवातसुद्धा रविवारीच होत आहे. आज आपण पौष महिन्यात सूर्यनारायणाचं व्रत कसं करावं याविषयी माहिती बघू. या व्रताला आदित्य व्रत किंवा सूर्यनारायणाचं व्रत किंवा आदित्य राणूबाई व्रत असं पण म्हणतात. हे सूर्यनारायणाचं व्रत पौष महिन्यात रविवारी करतात. पहिला रविवार आलेला आहे, म्हणजे आजच आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. दुसरा रविवार हा अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तिसरा रविवार हा चार जानेवारी दोन हजार सव्वीसला आहे. चौथा रविवार हा अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आहे आणि पाचवा आणि शेवटचा रविवार अठरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आलेला आहे. आता हे रविवारी केलं जाणारं सूर्यनारायणाचं व्रत घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं ते आता आपण बघू. बघा, पौष महिना हा सूर्यनारायणाच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आता ही जी पूजा आहे ही पूजा सकाळीच करायची असते, म्हणजे जेव्हा सूर्याची किरणं येतात ना त्याच वेळेला अगदी, म्हणजे सूर्याची पहिली किरणं आपल्या पूजेवर पडली पाहिजे अशा पद्धतीने ही पूजा सकाळी लवकर करायची असते. आता ही पूजेची मांडणी तुम्ही तुळशीपाशी पण करू शकता किंवा तुमच्या गॅलरीत जर जागा असेल तिथं पण करू शकता किंवा घराच्या गच्चीवर पण करू शकता. जेव्हा आपण ही पूजा करतो त्यावेळी सूर्याची किरणं तिथं पडली पाहिजे. मग तुमच्या घराच्या परिसरामध्ये जिथं कुठं सूर्याची किरणं येतील तिथं ही पूजा मांडणी करून ही पूजा करा. आमच्याकडं तुळशीजवळच ही पूजा करतात. आता ही पूजा मांडणी अगदी सोपी आहे. जिथं तुम्हाला ही पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून त्या जागेवर एक पाट मांडून त्यावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं. त्यावर सूर्यनारायणाची रांगोळीने प्रतिकृती काढायची आणि शेजारी राणूबाईचं सुद्धा प्रतीक काढायचं. काही ठिकाणी फक्त सूर्यनारायणाचंच प्रतीक काढतात. आता प्रत्येक भागानुसार ही पूजा करण्याची पद्धत, पूजेची मांडणी थोडीफार वेगळी असू शकते. आमच्याकडे जशी पूजा करतात तशी मी तुम्हाला इथं सांगते. अशा प्रकारे पूजा मांडून झाल्यानंतर पूजेच्या सुरुवातीला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यासाठी एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, एक फूल आणि चिमूटभर तीळ टाकायचे आणि मग ओम ह्रीम घृणी सूर्य आदित्यम श्रीम असं म्हणत म्हणत सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं. हा मंत्र तीन वेळेला म्हणायचा.
सूर्यनारायणाला अर्घ्य देऊन झाल्यानंतर तुळशीची पूजा करायची. रविवार असल्यामुळं तुळशीला पाणी घालायचं नाही, लांबूनच हळदी कुंकू वाहून पूजा करायची, दिवा लावायचा आणि त्यानंतर मग आता सूर्यनारायणाची जी आपण मांडणी केलेली आहे ती पूजा करून घ्यायची. आपण जी पूजा मांडलेली आहे ते पूजेची म्हणजे सूर्यनारायणांची पंचोपचार पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून धूपदीप ओवाळून आणि सर्वात महत्त्वाचं थोडेसे तीळसुद्धा व्हायचे. पूजेसमोर एक विडा ठेवायचा, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, तीळ आणि गूळ याचासुद्धा नैवेद्य दाखवायचा. एका वाटीमध्ये तिळगुळ ठेवा, एका वाटीमध्ये डाळ तांदूळ असं ठेवायचं, वाल गाजर बोर वांगं असं पण ठेवतात. संक्रांतीला आपण वौसासाठी ज्या वस्तू वापरतो ना, वाल वाटाणे वांगं गाजर बोरं या सगळ्या वस्तू नैवेद्यासाठी ठेवतात. ही पूजा करून झाल्यानंतर कथा वाचायची. कथा वाचून झाल्यानंतर आरती करायची आणि आपण जेव्हा कापूर आरती करत असतो त्यावेळी त्या कापरावरती थोडे थोडे तीळ टाकायचे. या आरतीने संपूर्ण पूजा मांडणीला ओवाळून घ्यायचं. सूर्यनारायणांची बारा नावं म्हणायची. सूर्यनारायणांची ही बारा नावं जवळपास सर्वांना माहीतच आहेत. अशा प्रकारे अगदी ही साधी आणि सोपी पूजा आहे. आता संध्याकाळी सूर्य मावळण्याच्या अगोदर आपण जे काही नैवेद्यामध्ये तांदूळ आणि डाळ ठेवली होती त्याची खीर बनवायची आहे आणि तो नैवेद्य पुन्हा तिथं दाखवायचा आहे. दिवस मावळण्याच्या अगोदर पूजा करून घ्यायची आणि मग खिरीचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर स्वतः उपवास सोडायचा. उपवास सोडतानासुद्धा दिवस मावळायच्या अगोदर उपवास सोडायचा आहे. असं म्हणतात की या दिवशी आदित्य राणूबाईची कथा वाचावी आणि दुसऱ्यालासुद्धा ती ऐकावी. या कहाणीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड करेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.